विथ यु फॉरेव्हर फाउंडेशनच्या रक्तदान शिबिरात दणदणीत प्रतिसाद. फॅमिली माल दापोली येथे तब्बल एकशे तीन रक्तदाते पुढे. रक्तदान हेच जीवनदान हा प्रेरणादायी संदेश पुन्हा एकदा वास्तवात उतरला. विथ यु फॉरेव्हर फाउंडेशनच्या फॅमिली माल दापोली ग्रुप यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला दापोलीकरांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. हे शिबिर दिनांक सात नोव्हेंबर रोजी परकार मेडिकल, फॅमिली माल, दापोली येथे आयोजित करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता शिबिराची सुरुवात झाली आणि दिवसभर रक्तदात्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. रुग्णालयांमध्ये वाढत्या रक्तांच्या गरजेला ओळखून समाजाप्रती बांधिलकी जपत हे शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध करून देणे, रक्ताच्या तुटवड्यावर मात करणे. महिला आणि युवकांचा लक्षणीय सहभाग. तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी उत्साहाने रक्तदान केले. विशेष महिला रक्तदात्यांचा सहभाग उल्लेखनीय होता, ज्यामुळे समाजातील जागरूकता जाणवली. स्वयंसेवकांचे उत्कृष्ट व्यवस्थापन. फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी संपूर्ण शिबिराचे नियोजन अत्यंत उत्तम पद्धतीने सांभाळले. नोंदणी, वैद्यकीय तपासणी, रक्तदान प्रक्रिया, रक्तदानानंतर अल्पोपहार यांची उत्तम व सक्षम व्यवस्था करण्यात आली होती. समाजासाठी आदर्श उपक्रम. विथ यु फॉरेव्हर फाउंडेशनचे हे शिबिर समाजातील मानवी मूल्यांना बल देणारे तसेच युवकांना प्रेरणा देणारे ठरले आहे.
विथ यु फॉरेव्हर फाउंडेशन आयोजित ब्लड डोनेशन कॅम्प हा प्रचंड प्रमाणे सक्सेसफुल झालेला आहे. अशाच प्रकारे आम्हाला दोन्ही समाजांनी प्रचंड प्रमाणे साथ दिला आहे आणि आमचा काउंट एकशे तीन पर्यंत पोहोचला आहे. तर खूप खूप आम्ही आभार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही विथ यु फॉरेव्हर फाउंडेशन फॅमिली मार्ग यांच्या वतीने आम्ही जो ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला होता, तो खूपच यशस्वीरित्या पार झालेला आहे आणि आमचा जो टोटल ब्लड डोनेशन काउंट आहे तो हंड्रेड अँड थ्री झालेला आहे. तर सर्व मेंबर्स, व्हॉलेंटियर्स आणि स- तमाम फॅमिली माल आमच्या इथले जेवढे अ, आमचे सहकार्य सहकारी आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतली आणि ही त्याचा हे त्याचा परिणाम आहे की आम्ही एक चांगला ब्लड काउंट आणलं. मी विथ यु फॉरेव्हर फाउंडेशन यांच्या वतीने सर्वांचा मनापासून धन्यवाद बोलतो.
प्रतिनिधी सलीम रखांगे, विद्या न्यूज, दापोली.